सॉरी. शिवाईनगर सार्वजनिक चैत्र नवरात्र उत्सव मंडळ आणि नटे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं 9व्या वर्षी चैत्र नवरात्रोत्सव 2025चं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. 30 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान उत्तनी गार्डन मैदान, देवदयानगर, ठाणे इथे हा उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडतोय. सुख, शांती, समाधान आणि आईच्या दर्शनासाठी या भक्तिभावानं सजलेल्या नवरात्रोत्सवाला दररोज हजारो भाविकांची उपस्थिती लाभते. उत्सवामध्ये आई भवानीचं दिव्य दर्शन, पारंपरिक पूजाअर्चा, गोंधळ, भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. या भक्तिमय उत्सवाचे मार्गदर्शक म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचे मार्गदर्शन लाभलं असून प्रमुख उपस्थितीत पार्वतीबाई नटे, पुंडलिक नटे, सिद्धेश नटे आणि विठ्ठल नटे यांचा समावेश आहे. या उत्सवाचं आयोजन श्रेयाताई नटे आणि संदीप अशोक नटे यांनी केलं असून हा उत्सव ठाणेकरांसाठी श्रद्धेचं आणि एकतेचं प्रतीक ठरत आहे. विशेष म्हणजे रामनवमी निमित्तानं आयोजित महाप्रसादाचं आयोजन देखील मोठ्या भक्तिभावानं पार पडलं. संपूर्ण शिवाईनगर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.